Big Boss मराठीचं पाचवं पर्व यंदा अठ्ठावीस जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीला आलं होतं. यावर्षी wild card एंट्री धरून एकूण सतरा सदस्य घरात सहभागी झाले होते. यापैकी आता केवळ आठ सदस्य घरात बाकी राहिले असून यांच्यामध्ये ट्रॉफी जिंकण्यासाठी रंगतदार लढत होणार आहे. आजपासून बिग बॉसच्या घरात नवव्या आठवड्याच्या खेळाला सुरुवात होणार आहे. पहिल्याच दिवशी बिग बॉस कडून एक महत्त्वाची घोषणा करण्यात येणार आहे. कलर्स मराठीने नुकतंच शेअर केलेल्या एका प्रोमोमध्ये बिग बॉस सांगतात, यंदाचा सीझन हा खऱ्या अर्थाने ब्लॉकबस्टर ठरला आहे. नंतर घरातील सगळे सदस्य भाऊचा धक्का या गाण्यावर नाचू लागतात. सगळ्यांनी एकत्र येऊन नाचून आनंद साजरा केल्यावर बिग बॉस पुढे म्हणतात की आता मला एक महत्त्वाची घोषणा करायची आहे. आता बिग बॉस नेमकी काय घोषणा करतात हे या प्रोमोमध्ये सस्पेन्स ठेवण्यात आला आहे. मात्र ही घोषणा ऐकल्यावर घरातील सगळे सदस्य शॉक झाले आहेत. सगळ्यांना एक धक्का बसल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. बिग बॉसच्या या प्रोमोवर नेटकऱ्यांनी असंख्य कमेंट्स केल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून बिग बॉस मराठीचं पर्व यंदा सत्तर दिवसांमध्ये संपणार असल्याच्या चर्चा चालू आहेत. या संदर्भात सोनाली पाटील, तृप्ती देसाई, प्रणित घाटे या कलाकारांनी देखील पोस्ट शेअर करत नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे बिग बॉस कडून या संदर्भात महत्त्वाची घोषणा करण्यात येणार असल्याचा अंदाज नेटकऱ्यांनी लावला आहे. दरम्यान आता प्रत्यक्ष बिग बॉस कडून काय घोषणा करण्यात येणार हे आजच्या भागात स्पष्ट होणार आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं? बिग बॉस नेमकी काय घोषणा करतील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.